हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत, ते पण झटपट इन्स्टंट असा ढोकळा जो पटकन आपल्या मनात इच्छा झाली आणि आपण पटकन बनवून तो खाऊ शकतो, अशी रेसिपी पाहणार आहोत. तर मी ते ढोकळा बनवण्यासाठी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा साखर आणि 1 पूर्ण लिंबाचा रस घेतलेला आहे आणि इनोचं एक सॅचे घेतलेला आहे. तर आता आपण हे सगळे साहित्य एका बाउलमध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे मी 2 कप बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, हिरा बेसन घेतलेलं आहे मी हे. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला आपण जो एक पूर्ण लिंबाचा रस घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे पाव चमचा आणि 1 चमचा साखर टाकायची आपल्याला. आपला पोहे खायचा जो चमचा आहे तर त्याच्याने मी हे प्रमाण घेतलेलं आहे, पाव चमचा हळद आणि 1 चमचा साखर. इनोचं जे सॅचे आहे ते आपल्याला आत्ताच वापरायचं नाही आहे, नंतर टाकायचं आहे ते. ते सगळं कोरडे पदार्थ आपण एकत्र एकजीव करून घेऊयात आणि नंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला. मी ते एका लहान ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे, छोट्या ग्लासामध्ये, आणि पाण्याचं प्रमाण हे आपल्याला ॲडजस्ट करत टाकायचं आहे, एकदम पाणी ॲड करायचं नाही आहे. आणि मी इथं हे सगळं पीठ तयार करण्यासाठी विस्करचा वापर केलेला आहे. तुम्ही चमचा पण घेऊ शकता, पण विस्करचा जर वापर केला तर आपल्या मिश्रणामध्ये गाठी होत नाहीत आणि ते पटकन मिक्स केलं जातं, एकजीव होतं आहे, एकदम व्यवस्थित असं पीठ ढोकळ्याचं तयार होतं आहे. त्यामुळे तुम्ही पण विस्करच वापरा. मी आता थोडं थोडं करत पाणी टाकत हे मिश्रण बनवते आहे. एकदम पातळ असं पण आपल्याला बनवायचं नाही आणि जास्त घट्ट पण असं आपल्याला बनवायचं नाही आहे, मीडियम ह्याच्या पद्धतीचं बनवायचं आहे. आणि ढोकळा बनवण्यासाठी मी ते केकचा टीन वापरलेला आहे. तुम्ही कुकरच्या डब्यात पण ढोकळा बनवू शकता. सेम याच पद्धतीने जसं की मी केकच्या टीनला आतून तेल लावून पूर्ण हे करून लावलेलं आहे, त्याच प्रकारे तुम्ही कुकरच्या भांड्याला आतून तेल लावू शकता, जेणेकरून आपण ढोकळा बनवताना आपलं जे मिश्रण आहे त्या भांड्याला आतून चिटकणार नाही आणि आपला ढोकळा सहजपणे निघेल. त्यासाठी हे तेल लावायचं आहे आतमध्ये. आणि मी टीन तयार करून ठेवलेलं आहे, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी एकीकडे गॅसवर पाणी गरम करायला ठेवते आहे. मी हा ढोकळा कढईमध्ये वाफवून घेणार आहे. तुम्ही कुकरमध्ये पण घेऊ शकता. कुकरमध्ये पण सेम हीच प्रोसिजर करायची आहे, फक्त त्याची शिट्टी काढून घ्यायची आहे.
कुकरची शिट्टी करायची नाही. शिट्टी न करता 10 ते 15 मिनटं आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आणि कढईमध्ये पण तसंच करायचं आहे. 15 ते 20 मिनटं आपल्याला लागतात कढईमध्ये ढोकळा आपला शिजवून घ्यायला. मी खाली एक प्लेट पालथी घातलेली आहे, जेणेकरून आपलं जे भांडं आहे ते व्यवस्थित बसेल पाणी उकळताना आणि ढोकळा पण व्यवस्थित शिजेल त्याच्यासाठी. आता हे जे मिश्रण बनवून ठेवलेले ते मी परत एकदा एकत्र करून घेते, मिक्स करून घेते. अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे, मीडियम कन्सिस्टन्सीचं. आणि आता आपल्याला इनो ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. तर मी ते पूर्ण एक पॅकेट इनोचं वापरलेलं आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून इनो पूर्ण मिश्रणामध्ये एकजीव होऊन जाईल. आणि जास्त जोर लावून हे मिक्स करायचं आहे, एकदम हलक्या हाताने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आपल्या मिश्रणाचा कलर पण बदललेला तुम्हाला इथं दिसत असेल आणि एकदम हलकं हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. तर आता मी हे केकच्या टीनमध्ये काढून घेते आहे. आपलं पाणी आता उकळत आलेलं असेल. सगळं मिश्रण मी सगळं केकच्या टीनमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं टॅप केलेलं आहे, कारण की त्यातले जे एअर बबल्स असतात तर ते मी ते काढून घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्या ढोकळ्याला छान अशी जाळी सुटते आणि एकदम स्पंजी होतो आपला ढोकळा. आपलं पाणी उकळलेलं आहे. आता मी ते ढोकळाचं बॅटर आहे ते मी कढईच्या आतमध्ये ठेवते शिजण्यासाठी. वरून एक ताट झाकलेलं आहे आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 10-15 मिनटानंतर मी ते चेक करते आपला ढोकळा शिजला आहे का नाही. तर तो कडेने शिजलेला आहे, पण वरच्या बाजूने थोडंसं मला कच्चा वाटतं आहे, म्हणून मी परत कढईतलं पाणी चेक केलं खालचं आणि त्यात थोडंसं पाणी कमी झालेलं दिसलं म्हणून मी त्याच्यात ॲड केलं आणि परत एक 10 मिनटासाठी हा ढोकळा शिजवून घेते मी. एकूण 25 मिनटानंतर मी परत एकदा चेक करते आपला ढोकळा शिजला का नाही. तर चाकूच्या मदतीने मी चेक करते. तर आपला ढोकळा पूर्ण शिजून झालेला आहे अगदी व्यवस्थित आणि चाकू पण क्लीन आलेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि हे भांडं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्या ज्या कडा आहेत साईडच्या त्या आपल्याला चाकूच्या मदतीने लूज करून घ्यायच्या, जेणेकरून आपला ढोकळा पटकन भांड्याच्या बाहेर येईल.
एका प्लेटमध्ये मी हे काढून घेत आहे. थोडंसं भांडं गरम गरम आहे, त्यामुळे मी ते कापडाचा वापर केला आहे. तुम्ही थंड झाल्यानंतर सुद्धा काढू शकता हे बाहेर. छान असा एकदम स्पंजी ढोकळा आपला तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम जाळी पण किती छान आलेली आहे आपल्या ढोकळ्याला आणि खूप एकदम छान असा फुललेला पण आहे. तर आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर त्याच्या अगोदर आपण ह्याचे छान असे पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत ढोकळा, जेणेकरून आपण ज्यावेळेस फोडणी ह्याच्यावर ओतू त्यावेळेस ते एकदम आतपर्यंत मुरली जाईल. तर मी ते गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यात एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि तेल छान असं गरम झालं की आपल्याला त्याच्यात एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी अशी छान तेलामध्ये तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची पण टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि हिरवी मिरची पण छान तेलामध्ये अशी तळून झाली खमंग की मग आपल्याला त्यात एक चमचा साखर टाकायची आहे, कारण की आपण ढोकळा बनवताना एक चमचाभर साखर टाकली होती, त्यामुळे आता इथे पण आपल्याला जास्त नाही पण थोडंसं गोडसर चव येण्यासाठी थोडीशी साखर ॲड करायची आहे त्या पाण्यामध्ये. आणि छान ह्या पाण्या मिश्रणाला छान अशी उकळी आली की मग आपल्याला ते ढोकळ्यावर ओतून घ्यायचे आहे. साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये त्या. आणि ही फोडणी मी आता ढोकळ्यावर पूर्ण ओतते आहे. आपला पटकन इन्स्टंट असा झटकेपट होणारा ढोकळा आपल्याला इथं तयार झालेला आहे. जर आपला कधीही आपल्याला जर इच्छा झाली खायची तर आपण हा पटकन ढोकळा एकदम घरच्या साहित्यामध्ये, मोजक्या साहित्यामध्ये आपण बनवू शकतो. आणि छान मी ह्याला असं कोथिंबीरने सह डेकोरेशन करते, सजवते ढोकळ्याला. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या रेसिपीजला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.